श्री स्वामी समर्थ श्रोते हो, तुम्हा सर्वांचं पुन्हा नव्याने स्वागत आहे आपल्या Vaishali Lifestyle आणि Swami Seva या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर हे तुमच्या घरात नांदत राहो, हेच स्वामीचरणी प्रार्थना. तर स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या छान आणि अशा सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर उद्या आहे 7 तारीख, शारदीय नवरात्राची पाचवा दिवस म्हणजे पाचवी माळ आपण म्हणतो ती. तर ह्या दिवशी कोणत्या देवतेची पूजा केली जाते? तर या दिवशी केली जाते पंचमी. पंचमी ललिता पंचमी म्हणजेच उद्या सोमवार 7 ऑक्टोबर 2024 या दिवशी आहे श्री ललिता पंचमी. तर या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कोणत्या नाही, तर ह्या सेवांबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर या दिवशी सर्वांनी आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र असतेच, तर श्रीयंत्र घेऊन किंवा ललिता देवीचा जो फोटो असतो तो फोटो घटी बसवलेल्या देवीच्या टाकावरती 48 दुर्वांची जुडी वाहायची असते. हा एक पहिला उपाय करायचा असतो. दुसरा आहे, या दिवशी ललिता सहस्रनाम किंवा ललिता पंचम स्तोत्र वाचावे किंवा हवन करावे, ललिता देवीचे स्मरण करावे, पूजन करावे. त्याचबरोबर आपण अजून कोणकोणत्या सेवा करणार आहोत, तर यावरती आपल्याला आपल्या घरामध्ये जे श्रीयंत्र असते तर त्या श्रीयंत्रावरती ललिता सहस्रनाम स्तोत्र पठन करून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तसेच ज्यांच्या घरामध्ये, आता प्रत्येकांच्या घरामध्ये विद्यार्थी वर्ग हा आहेच, म्हणून सर्वांनी विद्यार्थी वर्गांकडून सरस्वती संच पूजन करून घ्यायचे आहे किंवा तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर त्या फोटोची पूजा करायची आहे. आणि आपल्या लाडक्या मुलांच्या जिभेवरती रेम हा बीज मंत्र मुलांच्या जिभेवर दर्भकाळीने किंवा सोन्याच्या काळीने लिहायचा आहे. आता सोन्याची काळी तर प्रत्येकाच्या घरामध्ये नसतेच, म्हणून दर्भकाळी ही तुम्हाला सहज तुम्हाला आपल्या जिथं आपलं याचं सामान मिळतं, हवनाचं साधन सामग्री मिळते, तिथं तुम्हाला दर्भाची काळी अवश्य मिळून जाईल. तर त्या दर्भाच्या काळीने आपल्या मधाने तुम्हाला मुलांच्या जिभेवरती पालकांनी एम लिहायचा आहे. एम म्हणजेच सरस्वती माता, जी की आपल्या मुलांच्या वाणीवरती ती वास करत असते. तर हा नक्कीच उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता मी छोटीशी तुम्हाला यामागची ललिता पंचमीची जी कथा आहे ती तुम्हाला थोडंसंच थोडक्यात याच्यामध्ये मी सांगणार आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री ललिता देवीची कथा मोठी रम्य असून ती स्कंद पुराणात दिलेली आहे. श्री भगवान शंकर कैलास पर्वतावर ब्रह्मानंदात निमग्न असताना देवीच्या आग्रहावरून मदन त्यांच्या मनात कामवासना उत्पन्न करण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा भगवान शंकराने आपल्या क्रोधाग्नीने त्याला जाळून भस्म केले. त्याच्या राखेपासून श्री गणेशाने मनुष्याचा पुतळा तयार केला व त्याला सजीव केले. हा बालक मदनासारखा सुंदर होता. श्री गणेशाने त्यास शतरुद्राचा उपदेश करून तपश्चर्येस बसवले. गणेशाने तयार केलेल्या पुतळ्यामध्ये क्रोधाचा अंश होता म्हणून तो माणूस अतिउग्र दिसू लागला. त्याला पाहताच ब्रह्मदेवाच्या तोंडातून भंड भंड असे शब्द निघाले. भंड मोठा झाल्यावर त्याला क्रूर दृष्ट असा असुर बनला. म्हणजे तो जो राक्षस रूपी अवतारात तो भंडासूर नावाने तो ओळखला जाऊ लागला. आपल्याला अमरत्व मिळावे म्हणून त्याने गंगेच्या काठी उग्र तप केले. त्याने तपश्चर्या केले. शंकराने प्रसन्न होऊन त्याला अमरत्वाचा वर दिला आणि शंकराच्या वरामुळे तो फार उन्मत्त झाला. त्याने शून्यका म्हणजेच शोणीपूर येथे आपली राजधानी स्थापन केली आणि राजधानी स्थापन करून देवादिकांना त्रास देण्यास त्याने सुरुवात केली. त्यावेळी नारद मुनींनी इंद्रास सांगितले की देवेंद्र, तू पराशक्ती देवीला प्रसन्न करून घे. त्यावेळी इंद्राने एक महायज्ञ केला व त्या पेटत्या होमकुंडातून एक दिव्य महाचक्र वर आले. त्या चक्राच्या मध्यभागी एक दिव्य देहधारी ललिता देवी निर्माण झाली. ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या महातेजाने युक्त होती. सर्व देवांनी भंडासुराच्या त्रासाबद्दल सांगताच त्या देवीने त्याचा नाश करण्याचे आश्वासन दिले. त्या ललिता देवीने भंडासूर दैत्याबरोबर 4 दिवस घनघोर युद्ध केले आणि 5व्या दिवशी भंडासुराला सर्व दैत्यासह ठार मारले. तो शुभ दिवस म्हणजे ललिता पंचमीचा दिवस, म्हणून त्या दिवसाला आपण ललिता पंचमी असे ओळखतो किंवा असं म्हणतो. अशी ही ललिता पंचमीची कथा होती. तर श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया श्री स्वामी समर्थ लिहून जरी कळवल्या तरी खूप आहे. आणि अशाच नवीन पुन्हा एका कथेसोबत, एका नवीन विषयासोबत तुमच्यासोबत मी येणार आहे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. केलेले सर्व सेवा आपण श्री स्वामी चरणी आणि तुळजा भवानी आईच्या चरणी अर्पण करूया आणि आजच्या भागाला इथंच विराम देऊया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.